Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे मनपूर्वक. आजचा विषय आहे, आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या विषयी आज कालच आमच्या गावात परवाच्या दिवशी आमचे गावचे वरिष्ठ नागरिक आमचे आप्पा आत्माराम सूर्यवंशी यांचं निधन झाल्यामुळे व्हिडिओ काय बनवू शकलो नाही मी दोन दिवस मित्रांनो. त्यामुळं आजच म्हटलं आज व्हिडिओ बनवावा, त्यासाठी लोकेशन बघायला घेतलं. आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज व्हिडिओ बनवायचा चालला आहे. काय असतं, महाशिवरात्रीला शंकराचे पूर्णपणे आज उपवास धरावा लागतो आणि आजचा उपवास हा उद्याच्याला सोडायचा तो बार्शीला उद्या संध्याकाळी उपवास सोडायचा. हा आज धरलेला उपवास महाशिवरात्रीची उद्या संध्याकाळी तुम्हाला खीर केली जाते. उप उपवास सोडण्यासाठी गव्हाची वगैरे काय तर खीर केली जाते. आणि मी काय तुम्हाला देवदर्शन घडू शकत नाही का, गावात शेजारीच आहे पण मंदिराकडे जाऊ शकत नाही मी, का तर सुतक असल्यामुळे जाता येत नाही. ते पाच पुते लोक म्हणजे दुसऱ्या भावकीतल्या लोकांनी ते केलं तर चालतं. सॉरी, बारा दिवस सुतक पाळायला लागणार. दोन तारखेपर्यंत आम्हाला सुतक पाळावंच लागणार आहे. मग त्या सुतकाच्या पिरियडमध्ये आम्ही दाढी दाढी किंवा केस कापू शकत नाही, दाढी करू शकत नाही. असं आमची जुनी रूढ परंपरा, जुनी ही जी रूढी परंपरा आहे ही जर आम्ही जपली तर आमचं मुलं जपणार, आम्ही जपणार तर आमची जपणार नाही. तसं बघायला गेलं तर नाही बुडक्या गणित सुतक असतं, पण आम्ही आमच्या गावात कोणाचं काय असं झालं तर आम्ही मनापासून पाळतो बरं का मित्रांनो, आम्ही मनापासून पाळतो. त्यामुळं आमच्या वडिलासारखे असणारे आप्पा ते आता स्वर्गवासी झाले, त्यामुळं कुठल्याही कामाला हात लावता येत नाही. माझा मोठा पोरगाही गेलाय आणि लहान मुलगाही गेले, दोघं पण दोघंही माझी मुलं गेली ती गणवाडीला त्यांच्या मामाकडं. आणि त्यामुळे मला दुसऱ्या कुठल्या गोष्टीला हात लावता येणार नाही. का तर शुक्रवार आल्याशिवाय, हे घरी आल्याशिवाय, चार जण घरी आल्यानंतर मी काही काम करू शकतो. दुसरे कोणतेही सकाळी म्हशीला वैरण आणणे आणि दोन एक रेडू रेडू काय माझ्याकडे ते गाभण आहे आणि एक म्हैस आहे, त्या म्हशीला वैरण आणणे, एवढंच माझ्या पाठीमागं काम असते. आणि त्यांना सकाळचं आणि शेळ्यांना पाला घेऊन येणे, हे दोन तीन कामं, दोन तर माझ्या फिक्स मागची कामं आहे ती. संध्याकाळी रतीब शेराळासनी चारणे, बकरणे रतीब चारणे, अशी काय काय कामं असते ते ती कामं मला करावी लागते. ते ती आपण कामं नाही करणार तर आपली कामं कोण करणार, असा एक प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं या कामासाठी मी सेपरेट वेळ न देता सकाळी पहाटेचं उठून सगळं काम उरकून आणि मग मी बाकीच्या उद्योगाला लागतो.
आता दिवस मावळा आहे, साडेसहा वाजले. पाणी आलंय, पाणी घरातलं आमच्या. का तर सकाळपासून मला वेळ नाही मिळाला मित्रांनो तुमच्याबरोबर बोलायला, का तर आज ऑनलाईन राहू शकलो नाही. आमच्या आप्पांचं असं झाल्यामुळे काहीच करू शकलो नाही मी सकाळपासून. तो जो व्हिडिओ पाठवला ना तुम्हाला शाळेचा, तो चार दिवसापूर्वीचा, ते अमोल सूर्यवंशी यांच्या मुलाचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसा दिवशी ते शाळेत आले होते आमच्या, आणि त्यांनी शाळेत येऊन पोरासने आमच्या म्हणजे शाळेतल्या मुलांना खाऊ वगैरे वाटप केलं होतं. आणि शाळेला जेवणाच्या ताटं ताटं त्यांनी दिलेली, दान केले, तर काय पंचावन्न ताटं होते तर. आणि शाळेतल्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी म्हणजे आपलं मुलांना खाऊ दिला, समोसे आणले, खाऊ दिला आणि आपल्या शाळेच्या वतीने त्यांचा अभि अभिन आभार मानले गेले, अभिनंदन केलं. आमच्या सरपंचांनी सांगितलं तुम्ही असंच थोडं आमच्या शाळेकडे लक्ष द्या, का तर ते माजी विद्यार्थी आहेत. त्या शाळेत ज्या शाळेत ते शिकले त्या शाळेत मीही शिकलो. आम्ही शेजा पाठीपुढे बसायला असायचो. माझा चांगला मित्र आहे तो, जो अमोल सूर्यवंशी माझा चांगला मित्र आहे. पण कसं असतं, नशिबाचा खेळ असतो, कोण पुढं जातो कोण पाठी राहतं. माझ्या नशिबात माझ्या वडिलांची शेळ्या राखायच्या होत्या, मी ते माझ्या वडिलांचा व्यवसाय मी मी व्यवसाय करून माझ्या वडिलांचं उपजीविका माझी चालू आहे. मी शेळी पाळला तर माझी उपजीविका चालू आहे मित्रांनो. आणि त्यांनी हळूहळू आम्ही कामाला, तो पण कामाला दमडला होता, मी पण दमडलो होतो कामाला. ज्या वेळेला आमचं वडील अस्तित्वात होते, आई होती, लग्नाच्या अगोदर आम्ही दोघंही बाहेर कामाला होतो. पण त्यानं काय केलं माहिती का, जी आम्ही कंपनीत काम करत होतो त्या कंपनीत काम सोडलं आणि तो म्हणला मला ह्या लाईनीत राहायचं नाही, मला लाईन चेंज करायची. मग त्यानं एक माणूस त्याला एक भेटला, लाईन बदली करायला गेला, खूप सारा मोठा माणूस झाला. अजून आम्ही आहे तेच आमचा व्यवसाय ना, आम्ही फक्त आमची पहिल्यापासूनच गरीब परिस्थिती आणि गरिबीतच आम्ही वाढलो आणि गरिबीतच राहणार असं माझं मला म्हणतोय, पण मी गरिबीत राहणार नाही. हा तुम्ही जर मित्रांनो मला खूप सारा सपोर्ट केला तर मीही मोठा युट्यूबर बनू शकतो, अशी माझी आशा आहे की तुम्ही मला खूप असा सपोर्ट करा, मी तुमच्यापर्यंत, का तर मी एकटा माणूस आहे आणि मी असं दोन तीन कलाकारांना बोललो की बाबा नंबर त्यांचं घेतलं शोधून यूट्यूबवरनं मागितलं, त्या लोकांनी मला नंबर दिलं. पण ते असं समजा आपण एखादी कॉमेडी रील बनवायची तर ते म्हणणार आम्हाला हजार रुपये दिल्याशिवाय आम्ही येत नाही. मग आपण साधा माणूस, आम्हाला एक रुपया अजून यूट्यूबकडनं मिळाला नाही, मग कसं मी त्या रील बनवणार सांगा तुम्ही मित्रांनो. मंडळीला आमच्या घ्यावं तर मंडळी आमची लाजरी, पोरासने आमच्या घ्यावं तर पोरं म्हणणार आम्हाला मला यूट्यूबवर यायचं नाही, आम्हाला चॅनलवर तुमच्या यायचं नाही आप्पा, ते तुमचं तुम्ही बघून घ्या, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, ते तुमचा चॅनल आणि तुम्ही बघून घ्या, असं गणित आहे. मग काय करायचं म्हणून सूचना कधी कधी, पण मी माझा मी स्वतः धडका घेणार, स्वतः मी माझ्या जीवावर उभा राहणार आणि स्वतःचा चॅनल स्वतःच मॉनिटाईज करणार. माझी ही आशा आहे की मला जर तुम्ही सपोर्ट केला मित्रांनो, हा माझा चॅनल खूप लांब पोचेल.
मी फक्त तुमच्या तुम्ही आहे म्हणून मी आहे बरं का मित्रांनो. मी आहे म्हणून तुम्ही, मी असंच कधी म्हणणारच नाही. मी आहे म्हणून तुम्ही आहे, तुम्ही आहे म्हणून मी आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही जर तुम्ही माझं चॅनलला फॉलो केला, सबस्क्राईब केलं तर मी अजून ह्याच्यापेक्षा अजून मोठा होणार. काय होतं, कधी कधी मला वेळ मिळत नाही, माझ्या मंडळीला दवाखान्यात न्यायला लागते. दाताचं ऑपरेशन केले ना, समोरचे पाच दात आहेत, पाच दात काढले आणि त्याच्या आतला जो फुगा होता एवढा सांगत्या जाडीचा फुगा, ती सगळं काढली घाण त्याच्यातली आणि परत ते जॉईन केलं. मग त्यामुळं मला व्हिडिओ बनवायला कुठं भेट वेळच मिळाला नाही. मग त्यामुळं माझं काय झालं, जे ते व्ह्यूज पूर्ण कमी कमी व्हायला लागले ना, माझं ते आलेख सारखं असते ना, ते हळूहळू कमी कमी व्हायला लागले. मग ते मग मी काय करू मला सांगा. जर मग आमच्या गाव तुम्ही जर मला चांगला सपोर्ट केला मित्रांनो तर मी खूप पुढे जाऊ शकतो. जर या व्हिडिओमध्ये माझं काय चुकलं जर असलं तर तुम्ही माय मिले करू नका, माझा राग धरून मी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शे सबस्क्राईब आणि लाईक करा. जर या व्हिडिओमध्ये न या चॅनलवर कोण जर नवीन असला तर त्याने हा नक्की चॅनल पहा, याच्यातलं माझं मनोगत तुम्ही ऐका. तुम्हाला आवडलं तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
मराठी मराठी.